Mangesh Amale initiative यांच्या वतीने दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी Navi Mumbai येथे देशातील पहिल्या सामाजिक ऐक्य परिषदेचं आयोजन वाशी येथील सिडको एक्झिबिशन सेंटर इथं करण्यात आलंय. या परिषदेचे अध्यक्षपद Sharad Pawar भूषवणार आहेत आणि या परिषदेमध्ये जगातील वेगवेगळ्या घटकांना समानता आणि ऐक्य याबाबत मोलाचं मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाची माहिती देण्याकरिता पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना परिषदेचे निमंत्रक आणि स्वागताध्यक्ष Dr.Mangesh Amale यांनी सांगितलंय की देशातील पहिली सामाजिक ऐक्य परिषद घेण्याचा मान Navi Mumbai शहराला लाभलेला आहे आणि ही गोष्ट आपल्या सर्व नवी मुंबईकरांसाठी भूषणावह आहे. या परिषदेसाठी सर्व जाती धर्माच्या नागरिकांना आमंत्रित करण्यात आलं असून या माध्यमातून सर्व धर्म समभाव साधला जाणार आहे. या परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विधान परिषद सदस्य शशिकांत शिंदे, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार रोहित पवार, विविध राजकीय पक्षाचे मुख्य पदाधिकारी, समाज घटकांचे प्रतिनिधी आणि इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
देशातील पहिल्या पहिल्या सामाजिक ऐक्य परिषदेचं आयोजन Navi Mumbai शहर करत आहे. समाजातील वेगवेगळ्या जाती धर्माची लोक या कार्यक्रमासाठी अपेक्षित आहेत आणि हजारोंच्या संख्येने Maharashtra भरातून मंडळी येथे उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमास आम्ही आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना निमंत्रित केलेलं आहे. या परिषदेचं अध्यक्षपद आदरणीय शरदचंद्र पवार साहेब. या कार्यक्रमाचा उद्देश देशामध्ये सामाजिक एकता, एकात्मता रुजवणं आणि ऐक्य निर्माण करणे हा असणार आहे.